सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड पोलिसांनी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला शिताफीनं पकडलंय. पळसे एमआयडीसी परिसरात ही धडक कारवाई झाली आहे. तर तब्बल सत्तावीस धारदार हत्यारे पोलिसांनी जप्त केली आहेत. ही शस्त्रे गर्दीच्या ठिकाणी सोनसाखळी, पर्स आणि बॅगा कापण्यासाठी वापरण्यात येणार होती. या धडक कारवाईमुळे मोठा दरोडा टळलाय. नाशिक रोड पोलिसांनी केलेल्या या कारवाईमध्ये पोलिसांनी चौघांना अटक केली असून एक जण फरार झालाय. पकडलेल्या टोळीच्या ताब्यातून तब्बल सत्तावीस धारदार हत्यारे, कोयते, चाकू, मिरची पुड्या, शस्त्रसाठा जप्त केलेला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिली आहे.
नमस्कार. अ, काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी आय सपकाळे साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज दिलीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची अ, नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं सकृतदर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.
हे हत्यार थेट आंध्र प्रदेशातून खास बनवून आणण्यात आलेली होती. गर्दीच्या ठिकाणी सोनसाखळी, पर्स आणि बॅगा कापण्यासाठी ही शस्त्रे वापरली जाणार होती. रविकुमार भोई वयवर्ष सत्तावीस, राहणार अंबरनाथ कल्याण, शिवा विक्रम वैदू वयवर्ष छत्तीस, राहणार जळगाव, विष्णू शंकर भोई वयवर्ष तीस, कल्याण फाटा ठाणे, आकाश गोपाळ वैदू वयवर्ष अडोतीस, राहणार पाचोरा जळगाव अशी ताब्यात घेतलेल्या चौघांची नावं आहेत. तर श्याम विष्णू भोई राहणार नाशिक हा फरार झालाय. नाशिक रोड पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शहरातील मोठा दरोडा टळलाय. तर पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत असून फरार आरोपीचा शोध सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.